नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Aatli Batmi Futli या 19 सप्टेंबर 2025 रोजी प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपटाचं आणि मला अत्यंत आनंद झालेला आहे की माझा अनेक वर्षांपासूनचा मित्र,
जुना मित्र, आम्ही खूप वर्षांनी गणेश बरोबर इंटरव्ह्यू करतो. बापरे, वा वा.
हो, आकाशवाणीतला इंटरव्ह्यू झालेला होता, INT स्पर्धातलं त्याचं काम बघितलेलं आहे, नाटकातला प्रवास बघितलाय, मालिका, चित्रपट सगळंच बघितलंय. आतली बातमी फुटलीमध्ये सिद्धार्थ जाधव एका वेगळ्या भूमिकेतनं तर येतोय, पण त्याचप्रमाणे तो एका गाण्याचा गायक सुद्धा आहे.
हो.
तर त्याचबद्दल मी सुरुवातीला बोलणार आहे. तेच मला विचारायचं की मुळात तुझ्याकडनं गाणं गाऊन घ्यावं हे नेमकं कसं काय सुचलं, काय घडलं होतं?
हो, ते विशाल सर आणि आमचे ॲग्नेल सर आहेत, त्यांच्या डोक्यात आलं की ह्या सिनेमाला एक प्रमोशनल सॉन्गची गरज आहे.
हम्म.
मग त्यांनी केलं आणि मग त्यांचं असं म्हणणं की तूच गा, मीच गातो आणि मग ते गायलं मी आणि ते चांगलं झालं.
हम्म. हम्म.
आता ते आज ट्रेलर लॉन्च झालाय, एक 2-4 दिवसांनी ते गाणंही लोकांसमोर, माझ्याबरोबर प्रेक्षकांसमोर येईल आणि ते आवडेल लोकांना.
हो. हम्म.
पण त्याच्यात एक एनर्जी आहे, जी एनर्जी ह्या सिनेमाच्या स्पीडला कुठेतरी किंवा हा सिनेमा वेगळ्या पद्धतीने पोहोचवण्यासाठीही त्याचा फायदा होतो.
हो. खरंय. मुळात या चित्रपटाचा जेव्हा तू भाग झालास, शॉर्ट फिल्म मध्ये तू एकत्र काम केलं होतंस डॉक्टर मोहन आगाशे सरांसोबत आणि आता चित्रपटात मोहन आगाशे, रोहिणी हट्टंगडी दिग्गज व्यक्तिमत्व, त्यांच्याबरोबरची जी केमिस्ट्री आहे तुझी, कारण अनेक सीन्स म्हणजे चित्रपटच सगळा त्या तिथे घडतोय, तर त्या केमिस्ट्री बद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
नाही, प्रीतम कागणे ही माझी मैत्रीण, तिने माझं नाव विशाल सरांना सुचवलं की ह्या कॅरेक्टरसाठी सिद्धार्थ जाधवला विचारा आणि त्यामुळे ह्या सिनेमात माझी एंट्री झाली असं म्हणेन.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते जे होतं चांगल्यासाठी होतं. तसं आहे की doctor Mohan Agashe sir, Rohini Hattangadi ma'am या दिग्गज कलाकारांबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळालं, जे मी कधी विचार पण केला नव्हता की त्यांच्यावर मी असं काम करेन.
हो.
म्हणजे काय आहे की मी माझ्या आयुष्यात म्हणजे मी हॅपी गो लकी राहण्याचा प्रयत्न करतो, मी स्वच्छंदी जगतो, मी छान आहे, मस्त आहे. पण एवढा ठेहराव, एवढं संयमी काम करायची संधी मला खूप कमी दिग्दर्शक लेखक देतात.
हम्म.
म्हणजे महेश सरांचं नाव मी नेहमीच घेत असतो की त्यांनी विनोदा पलीकडे मला, केदार सरांनी विनोदा पलीकडेही प्रेझेंट केला.
खरंय, खरंय. होय.
समीर विध्वंस आहे, अशी बरीच म्हणजे क्षितिज पटवर्धन आहे आपला, आदित्य सरपोतदार आहे, असे बरेच दिग्दर्शक आहेत जे फक्त विनोदापुरतं मला न ठेवता पुढेही काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात.
हम्म. हम्म. होय.
त्यात किती सक्सेसफुल होतो किंवा नाही होतो त्यांचा, म्हणजे तो माझ्या प्रोसेसचा भाग आहे, पण माझ्यावर जबाबदारी टाकली जाते. त्यामुळे ह्या सिनेमाचा भाग आहे हा फक्त एक विनोदी सिनेमा नाही आहे, हा विनोदी सिनेमा नाही आहे, हा ड्रामा कॉमेडी, ड्रामा पहिला आहे सिनेमात, मग कॉमेडी आहे, मग सस्पेन्स थ्रिलर, त्याचा एक वेगळा वेगळा ट्रॅव्हल आहे त्या सिनेमाचा.
हम्म. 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 खरंय. बरोबर.
सो अशा सिनेमात भाग होणं आणि त्या दिग्गज, एवढी दिग्गज मंडळी त्यांच्यासमोर परफॉर्म करणं खूप मोठी गोष्ट होती आणि ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे.
हम्म. नक्कीच.
भीती होती, आदरयुक्त भीती होती, त्यामुळे कसं होईल काय होईल, त्यामुळे आधीच जाऊन सरेंडर व्हायचं, सर प्लीज have हे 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 करत करत सरांना आपल्या त्या ती मैत्री व्हायला पाहिजे होती, कारण विषय खूप इंटरेस्टिंग आहे.
<chuckles> हो. <chuckles> हम्म.
आणि जे काय सचिन किंवा ते वानखेडे, म्हणजे माझं नाव सचिन आहे, त्यांचं नाव वानखेडे, सचिन वानखेडे बॅटिंग करतो असंच आहे, तर ते गमतीचा भाग सोडला तर ती दडपण होतं, पण ते दडपण अर्ध कमी मला वाटतं डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताईंनीच केलं, कारण त्यांनी आपल्याला, मी म्हणतो ना, तो अनुभव त्यांचा लादला नाही, त्यांनी अप्रिशिएटच केलं.
हम्म. होय. <laughs> वा. खरंय.
त्यामुळे कदाचित ते काम आणखीन बरं होत असेल ह्या सिनेमातलं.
खरंय. सिद्धार्थ, जेव्हा आम्ही ट्रेलर बघितला तेव्हा त्याच्यात तुझ्या भूमिकेतले वेगवेगळे कंगोरे जाणवले आणि खास करून ते जे चंद्राची गोष्ट जे गाणं आहे त्यात एक पिता आणि मुलगी ह्यातली जी रिलेशनशिप आहे, हे जे नातेसंबंध आहेत, तर खूप भावूक व्हायला झालं. तर त्या गाण्याबद्दल पण थोडंसं.
परत एकदा ॲग्नेल सर, जावेद अली सर, चैतन्य यांनी मॅजिक आणलंय. आणि त्रिशा ठोसर आमची, तिचं मला कौतुकच वाटतं नेहमी की एवढं नॅशनल अवॉर्ड मिळालंय, पण एवढं लहान वयात तिला काय समज आहे ॲज अ ॲक्टर म्हणून.
हो. नॅशनल अवॉर्ड मिळाला.
त्यामुळे तिच्यावर काम करायला मजा आली. पण हे सगळे मुवमेंट विशाल सरांनी प्लॅन केले की आपण ते गाणं कसं प्रेझेंट करू शकतो, ते तुम्ही दोघं बापले कसे गोड वाटाल, आणि ते तितकंच गोड गाणं झालंय, तितकंच गोड ते शूट झालंय आणि तितकंच गोड आम्ही दोघं दिसतोय त्यामुळे माझ्यासाठी ते स्पेशल गाणं झालंय माझ्या आयुष्यातलं.
खरंय. आणि तू गायलेल्या गाण्यानी आजच्या या आपल्या संवादाची सांगता करावी असं वाटतंय. थोडंसं गाणं आमच्यासाठी का?
हो, त्याच्या आधी तुमच्या यूट्यूब चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच आणि नक्की बघा तुम्ही आमचा सिनेमा करा ना. हा आपल्या घरातल्या आईबाबांसाठी आहे, आजी आजोबांसाठी आहे आणि आपल्यासाठीही आहे. तो नक्की बघा आमचा सिनेमा. फुटली फुटली तू बोल म्हणजे मी 5 6 7 आतली बातमी आतली बातमी आतली बातमी फुटली फुटली रे.
नक्की नक्की. फुटली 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 फुटली.
Thank you.
वा, क्या बात आहे. आणि आपण सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा सगळं.
धन्यवाद.